आता काल एक भुजबळ साहेबांना स्टेटमेंट केलंय, जर मराठे ओबीसीत आले तर तुमचा सरपंच सुद्धा होणार नाही. हे कोणाला भेव घातलंय? बाकीच्या ओबीसीला भेव घातलंय. जे त्याच्यात ते वर्ध्याची सभा फेल गेली, गेली ना, वर्ध्याची गेली, भिवंडीची सभा फेल गेली. आणि बघा वर्ध्याच्या सभेला माणसं येईना गेले की भुजबळ साहेबाची अचानक तब्येत बिघडली. कारण माणसं येईना गेले, रिपोर्ट गेला, तब्येत बिघडली. आणि कसे असं काही झालं की पहिलं पहिलं ते काही दिवस गेले होते तिकडं, तुम्हाला माहित आहे कुठे गेले ते, 2-2.5 वर्ष काहीतरी जेलमध्ये गेलते. हा, तिथं त्यावेळेला रोज याची तब्येत बिघडत गेली. रोज तब्येत बिघडावं, कोर्टाकडे परवानगी मागावं, बाहेर येण्याचा प्रयत्न करावा, बाहेर येण्याचा प्रयत्न करावा. आता कशी तब्येत ठणठण झाली झाली ना. हा, म्हणून मला चौथीला असते वेळी ते बाराखडीचं एक पुस्तक होतं, त्याच्यामध्ये लिहिलं होतं छगन, आता मी ते बदललंय, छगन शांत बस. हा हा, कसं आहे, आता वय झालेलं आहे, छगन छातीत कळ येईल. हा, म्हणजे गंमत आहे. आमचं म्हणणं आहे, अरे बाबा मराठी आरक्षणात आले तर घाबरायचं कारण नाही. मी माझ्या अभ्यासानुसार सांगतोय, 1998ला महाराष्ट्रात लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या चारही जागा बौद्ध समाजाने ओपनच्या मतदारसंघातून लढवल्या आणि जिंकल्या. लक्षात आलं पाहिजे. आणि भुजबळ साहेब, तुम्ही ज्या मतदारसंघाचं नेतृत्व करता तो येवला मतदारसंघ राखीव नाही, तो काय आहे, ओपन आहे. आमचं म्हणणं असं आहे, जो चांगलं काम करणार आहे तो ओपनच्या जागी नक्कीच निवडून येईल. आता काहीच चालणं आलंय म्हणून या ठिकाणी सरपंचकीची भीती घालून समाजात फोडाफोडी आणि दहशत माजवण्याचं काम, बेबनाव माजवण्याचं काम छगन भुजबळ साहेब करत आहेत. मी कालही सांगितलंय आणि आजही पुन्हा सांगतो आहे, सराटीत सुद्धा मी हेच सांगितलंय. सन्माननीय मुख्यमंत्री साहेबाला आमच्या मराठा समाजातर्फे विनंती आहे की महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ हे माणसाचं मंत्रिमंडळ असावं. कशाचं असावं? माणसाचं. तुम्ही म्हणताल मग इथं कोण राहतात? भुजबळ साहेबांनी एक अंबडला भाषण केलं आणि तिथं ते म्हणाले, जरांगे, असं मागं बघून म्हणले, जरांगे तू माझ्या शेपटीवर पाय देऊ नको.
मला प्रश्न पडला, अरे डार्विनच्या सिद्धांतानुसार माणसाला पहिलं शेपूट होतं, शेपटाचा वापर होईना गेला आणि शेपूट गळून गेलं. मला प्रश्न निर्माण झाला, सगळ्या माणसाचं शेपूट गळून गेलं, भुजबळ साहेबाचंच कस काय राहिलं? आणि म्हणून भुजबळ साहेब म्हणले की माझ्या शेपटीवर पाय देऊ नका. आमचं शिंदे साहेबाला म्हणणं आहे, मुख्यमंत्री साहेब, महाराष्ट्रातलं मंत्रिमंडळ हे माणसाचं माणसासाठी काम करणार असावं. तुमच्या अख्ख्या मंत्रिमंडळात हे एकच जनावर उरलंय जे शेपटाच आहे, एकच जनावर उरलंय. त्या एका जनावराला मंत्रिमंडळाच्या बाहेर हाकलून द्या, मग त्यांना काय बोलायचंय ते बोलू द्या, आम्ही त्याचा मुकाबला करायला तयार आहोत. मोठा भाऊ म्हणून मराठा समाजाची जबाबदारी आहे, ती आम्ही स्वीकारलेली आहे. पण आमचं म्हणणं एक आहे की महाराष्ट्रातला मराठा समाज, ज्योतिराव फुले असं म्हणतात, मी माझ्या म्हणतो नाही सांगत, सगळे आपल्याकडे पुरावे आहेत, मी काय खळ्यावरल्या कथा सांगत नाही. 5000 वर्षाचा तुम्हाला काहीच सांगत नाही, आत्ता जे रेकॉर्ड आहे तेच सांगतो आहे. महात्मा ज्योतिराव फुले असं म्हणतात, जे लोक बागायती शेती करतात ते लोक माळी झाले, जे लोक शेती करत करत मेंढपाळाचा व्यवसाय केला ते कोण झाले? ते धनगर झाले. आणि जे लोक कोरडवाहू शेती करतात ते कुणबी राहिले. असं कोण म्हणतंय? ज्योतिराव फुले म्हणतात. मी माझ्या म्हणतो नाही सांगत. मग मला एक सांगा बरं, कोरडवाहू शेती करणाऱ्याची आर्थिक परिस्थिती चांगली असते की बागायती शेती करणाऱ्याची आर्थिक परिस्थिती चांगली असते? हा, बागायती. ऊसवाल्याचं बरं असतंय का सोयाबीन वाल्याचं बरं असतंय? हा, किती बी काटा हाणला तरी ऊसवाला जितच राहतंय, राहतंय की नाही? हा, काटा हाणला तरी मरीना मरीना, हा, रिकव्हरी हाणला तरी मरना, कारण थोडं बरं असतंय ना. ताकदवान माणसाला दोन थोबाडीत दिलं तरी सोसवतात आणि मरतुकड्या माणसाला एक हाणलं तरी मरतंय, कारण ते ताकद त्याच्यात नसतंय. आमचं म्हणणं भुजबळ साहेब, तुम्हाला माळी का म्हणतात? तुम्ही शेती कोणती केली? बागायती शेती केली. मग बागायती शेती करणारा ओबीसी आणि कोरडवाहू शेती करणारा कुणबी आरक्षणाच्या बाहेर, हा कुठला न्याय आहे तुम्ही सांगा, अशी आमची सरकारला विनंती आहे. जर तुमच्यात हिंमत असेल तर टेबल टाका, आणि वकील तर आमचे बोलतील हो, त्याचा प्रश्न नाही. वकील बोलतील, आमचे बुद्धिवादी लोक बोलतील. मी म्हणतो भुजबळ साहेबाला बोलायला वकिलाची गरज नाही, कोण्या इंजिनियरची गरज नाही, डॉक्टरची गरज नाही. अडाणी असणारा धोतरवाला महाराजच भुजबळाला पाणी पाजवील याची मी गॅरंटी देतोय. कारण त्या ठिकाणी अभ्यासानं बोलायचंय, निष्कर्षानं बोलायचं आहे, केवळ थै थयाट करायचा नाही. इथं कायदा काम करतो आहे आणि म्हणून या ठिकाणी आम्ही मागतोय ते आरक्षण चुकीचं नाही, आम्ही अगदी बरोबर मागतोय आणि आम्हाला नव्यानं आरक्षणात दाखल करायची गरज नाही, आम्ही पहिलंच आरक्षणात आहोत. आणि दुसरा महत्वाची गोष्ट अशी आहे, इथली माळी आरक्षणात टाकला, माळी बरोबर माळ्याच्या 7 ते 8 पोट जाती पण आरक्षणात गेल्या. आता साहेब तुम्ही सिस्टीम चलिता ना, समाज विचारू नये, पण तुम्ही कुठला समाज आहे? मुस्लिम. शाबास, मी मनापासून अभिनंदन करतोय. साऊंड सिस्टीम खूप सुंदर दिलेली आहे. मला एक सांगा, बागवान कुठली जात आहे? मुस्लिम मधली आहे ना? शाबास. आता कायदा काय सांगतोय आणि आमचे आरक्षण काय सांगतोय? बागवान ही माळ्याची पोट जात आहे का? विचारतोय, बागवान ही माळ्याची पोट जात आहे का? जाती आणि उपजाती असतात, माळ्याची पोटजात नाही, बागवानी मुस्लिमामधली जात आहे. शाबास. त्याला माळ्यात का टाकलं? त्याचं कारण असं होतं, ते म्हणाले की दोघाचा धंदा एकच आहे, माळी पिकवतो आणि बागवान, हा बघा, माळी पिकवितो, बागवान इकितो, आणि म्हणून दोघं एक. आमचं म्हणणं आहे साहेब, विदर्भातला कुणबी त्याचा धंदा कोणता? विदर्भातल्या कुणब्याचा धंदा कोणता? शेती. शाबास. मग मराठवाड्यातल्या मराठ्याचा धंदा कोणता? शेती. तुम्ही धंद्यावरून जाती पडल्या आणि जातीमुळे रिझर्वेशन दिलं, हे तुमचं जर गणित असेल तर विदर्भातल्या कुणब्याचा धंदा शेती आहे आणि मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्याचा धंदा शेती आहे. आणि म्हणून आम्ही ओबीसीच आहोत, आम्ही कुणबीच आहोत. मुक्काट्यानं आरक्षण द्या. कसं द्या? कसं द्या? मुक्काट्यानं. आपण कधी कधी सांगतो उग दे, देण्या गेलं तर काय करू आपण? देण्या गेलं तर काय करू? मराठ्यांना आरक्षण काय मिळालं नाही? सोपी गोष्ट सांगतो, छोटं कारण आहे, छोटं.
दोघ जण मित्र होते दादा, दोघं मित्र. एक जण शिकलं, नोकरी लागली, ते गेलं मुंबईला. ते कुठे गेलं? मुंबईला. एक जण काय केलं, त्याला नोकरी लागली नाही, ते गावात राहिलं, शेती केलं आणि एकदा कधीतरी मुंबईला गेलो. मुंबईला गेल्यावर फोन लावलं. आता आपल्या शेतकरी माणसाचं बोलणं कसं असतंय, अरे राम्या मी मुंबईला आलावर म्हणला. कुठून तर फोन केला असेल त्या फिरवायच्या पहिल्याच्या फोनवरून. त्यानं मला कुठं आहास, मला काही कळणं आलंय बघ म्हणला, ते नुसत्या रेलगाड्या तिकडून इकडं चल्यात आणि इकडून तिकडं चल्यात, तिथं हाव म्हणलं. आता कसं ओळखाव? तरी त्या मित्रानं ओळखलं यानं नक्कीच त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल इथं नक्कीच आहे, ओळखिलं. तो तिथं आला, त्याला घेतलं, आपल्या घरी गेला. घरी गेल्यावर म्हणजे मुंबईच्या माणसाचं कसं असतं आणि गावातल्या माणसाचं कसं असतंय समजून घ्या बरं तुम्ही. याला बसवलं, मध्ये गेला आणि आपल्या बायकोला म्हणलं, आहो चहा ठेवता का थोडा? चहा आला 15 मिनिटानं. चहा आल्यानंतर मग त्या बाईनं सांगलं, हे बघा म्हणले, चहा तेवढा घरी मिळालाय, जेवायला काय मजानं करणार होणार नाही, कारण आता सिरियलचा टाइम झालाय, 4 दिवस सासूचे सिरियलचा टाइम चालू झालाय, मजानं काय आता जेवायला करणार होईना, कुठं हॉटेलला जायचं ते जा म्हणून सांगितलं. यानं आपल्या मित्राला म्हणला, रामराव श्यामरावला, श्याम आपण छानपैकी हॉटेलला जेवायला जाऊ म्हणले. हॉटेलला जेवायला घातलं, आले घरी थांबले. सकाळच्या पारी लगेच रेल्वेला आणून बसवलं. गाडी सुटते म्हणजे या श्यामनं त्या रामला म्हणलं, राम गावाकडे खंडोबाची यात्रा आहे, यात्रेला ये की, 2 वर्ष झालं आला नाहीस. याने म्हणलं आमदा नक्की येतो. मग तो यात्रेला आला. आल्याबरोबर याला काय किन काय नाही का असं वाटलं, अरे चल मला घरला. आपलं बोलणं लय भारी असतंय बघा, खिशात असो की नसो, गावातल्या माणसाची हिंमत लय भारी असते आणि गरीबाची हिंमत लय भारी असते. घर तिथं कसं होतं, इथं घरला गेल्या गेल्या म्हणला बाहेरूनच ओरडला, ए चहा ठेव. कसा ओरडला?
वरडा पोरा हो.
हा, ए चहा ठेव. त्यानं कसं सांगलं होतं, चहा ठेवता का जरा? तुम्हाला उगं वाटतंय हो नोकरी लागल्यावर लय सुख राहतंय म्हणून, तुम्हाला उगं वाटतंय, तसं काय खरं नसतंय. हा, चहा ठेवता का जरा? आपल्या अडाणी माणसानं काय म्हणलं, चहा ठेव.
काळा का असणार पण 5 मिनिटात अगदी हातावर रडे चहा आला. आणि बायकोला सांगितलं आम्ही मळ्याकडे जाऊन येता म्हणले, तोपर्यंत असा झणझणीत जेवण झालं पाहिजे की इथं धक्काच लागला पाहिजे, असं जेवण झालं पाहिजे म्हणले. छान पैकी गावरानी तडका. तडका कळतंय ना? हा, या सगळ्या पोरायला तडका कळतंय. काही कळू न कळू तडका मात्र नक्कीच कळतंय. कारण ते मी उगा ऐकतो पोरं कसे बोलतात ते, तेच काय म्हणतात अवघड आहे, तेच तेच पाहिजे म्हणतात, तेच. कारण आता बाकी सगळं इमेज संपलेली असते, आणि माणसाची इमेज संपली की त्याला तेज आठवतंय. त्यांना सांगितलं तेजदार गावरानी तडका झाला पाहिजे म्हणजे. शेताकडे जाऊन आले मस्त त्या आमच्या गरीब माऊलीनं, शेतकऱ्याच्या कष्टकरी बाईनं छानशा रांगोळी टाकल्या, जेवायला बसवलं. आणि या मुंबईला जे होतं का नाही त्याची नजर सहजवरी पत्राला गेली. त्या पत्राला एक वाकडं रुमनं ठेवलं होतं. तुमच्याकडे रुमनच म्हणतात ना? हा, असा रुमन आऊत धरायचं, हे रुमनं ठेवलं होतं. यानं सहज म्हणलं, अरे श्याम, ते वरी ठेवलेलं काय होय विचारलं. त्यानं म्हणलं, राम, ज्याला घरी जेवायचं आहे त्याला पत्राला असंच ठेवावं लागतंय म्हणलं, आणि ज्याच्या पत्राला असं नसतंय का नाही त्याला छानपैकी हॉटेलला जावं लागतंय म्हणलं. तसं राजे हो, 60 वर्ष आम्ही कधी सरकार बद्दल आमच्या पत्राला रूमन ठेवलंच नव्हतं, आणि म्हणून आम्ही कुठं आरक्षणाच्या बाहेर. ज्यानं रूमन ठेवलं होतं तो कुठं आरक्षणाच्या मध्ये. अरे संख्या मुठभर, किती संख्या मुठभर, आणि त्या सरकारला म्हणलंय आमच्या आरक्षणाला हात लावलं तर किती पाडू? हा शाबास, चांगला अभ्यास दिसायला हो, वा छान. किती पाडायचे? 160. आम्ही म्हणलं तुमचं स्वागत, कारण नाही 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 सांगतो तुम्हाला, एकच पाडून नाही, अरे 160 तर आम्हालाच पाडायचा तो. तुम्हाला वाटायलंय का आपले आमदार आपले आहेत म्हणून मी जाहीररित्या सांगतोय, कारण पाडाच. आमचं म्हणणं काय, या 160 ला पाडाच, कारण ते जातीनं जरी आमचे असले तरी मतीनं आमचे नाहीत. आणि म्हणून आम्ही सांगतोय, ते काय म्हणतात, मराठ्यांना आरक्षण 50% कुठून वरून. शाबास. हा, मला दादा तुमचा अभ्यास आहे म्हणून विचारतो, हा तुमचा अभ्यास आहे म्हणून तुम्हाला विचारतो, तुम्ही कोणाचे तरी बॅनर चिटकिले असतील ना कधीतरी?
वा वा, चांगली गोष्ट आहे ना, पण चिटकिले चिटकिले ना, ते काही वाईट वाटून घ्यायची गरज नाही. मला मतदान नव्हतं तेव्हापासून मी बॅनर चिटकिले. तुम्ही 15 दिवसापासून बिमार पडला, मी 2 महिने झाले बिमार पडलो. तुमच्यापेक्षा मला जास्त घेरलंय. हा सांगतो, तुम्ही बॅनर चिटकिले, तुमच्या बापानं त्याच्या बापाचे बॅनर चिटकिले, चिटकिले की नाही? हा हा त्याचे बॅनर कोण चिटकिले? तुम्ही मी चिटकिल्या, शाबास. त्याच्या पोराचे बॅनर कोण चिटकवाले? आपले पोर. हा त्याच्या पोराचं बॅनर कोण चिटकवालय? आपले पोर. आपले पोर त्याच्या बॅनरच्या वरी काय लिहाले? आमचं स्फूर्तिस्थान, हा आमचं युवकाचे हृदय सम्राट आदरणीय भैया साहेब, युवा नेतृत्व. म्हणजे आजानं वाट लावली तालुक्याची. हा बघा लक्षात घ्या, बापानं धुळधाण केली आमची, आणि उरलं सुरले आमच्या घरावरचे 2 पत्र घेऊन जायचं स्वप्न कोणाचं? भैया साहेबाचं, युवकाचं. आशास्थान, हृदयस्थान, पंचप्राण. आमचे कसे? आमचे पंचप्राण म्हणजे समाजापेक्षा पक्ष मोठा. हा समाजापेक्षा पक्ष मोठा आणि बापापेक्षा नेता मोठा. हा अशा आपल्यात पैदा झाल्या. मी भाषा वापरत नाही. हा आणि त्यानं काय झालं, तुम्ही आम्ही यांच्यावरती प्रेम केलं. आणि आता मला एक म्हणायचं आहे, आम्ही साहेबाच्या पोराच्या वेळेला झटलो, झटलो की नाही? सख्या भावाच्या डोक्यात काठी घातली की घातली ना? आम्ही सख्खे भाऊ आहो, पण त्यानं त्या पार्टीचा होय ना, आम्ही या पार्टीच्या. अरे तुम्हाला निवडून आणायसाठी आम्ही आमच्या सख्या भावाच्या डोक्यात काठी घातली, बूथ कॅप्चर केलं, बोगस मतदान केलं ना, बोगस मतदान केलं. एवढंच नाही, कायदा डावलून पैसे वाटले, वाटते की? हा कायदा सांगतो ना, मत विकत घेणे गुन्हा आहे ना, तरी आम्ही केलो. हा तरी आम्ही केलो अंधारात. काही लोक तर एवढे आमच्याकडे भांडणं केले, मला पैसे वाटायला बोलिलच कस काय नाही, रुसून बसले. बसले का नाही? इकडलं मला माहित नाही. आमच्या इकडं आम्हाला पैसे वाटाय बोललंच कसं नाही. आम्ही तुमच्यासाठी एवढे गैरकायद्याचे सुद्धा कामं केले. आमचं म्हणणं आहे साहेब, तुमचं पोरग संकटात होतं, तुमचं पोरग निवडणुकीला उभा टाकलं होतं, तेव्हा आम्ही आमचा जीव पणाला लावलाय. आज आमचं पोरग संकटात आहे, आमचं पोरग आज आरक्षणात मागायलाय, तेव्हा तुम्ही आमच्या बाजूने बोललं पाहिजे. महाराष्ट्रात बच्चू कडू वगळता,
एकच.
हा बच्चू कडू वगळता एकाही मराठ्याच्या आमदारानं मराठा समाजाला 50% आतलं आणि ओबीसी मधून आरक्षण द्या असं जर सांगलं असेल तर त्याच्या पायावर मी स्वतः नतमस्तक होईल, असा एक आमदार दाखवा.
ते तर सांगलो ना मीच. हा, बच्चू कडू एक होता, दुसरा कोणी होता का? आणि म्हणून तुम्ही जे म्हणले की नाही पाडून दाखवा म्हणून, असं म्हणायचं नाही, पाडाच म्हणायचं. कारण तुम्ही आम्ही मिळून पाडूत म्हणायचं. छोटी गोष्ट सांगतो. आपले किती आमदार आहेत दादा मराठ्याचे? तुम्ही समजता ते
160 आमदार आहेत.
यादी केली ना, कारण आपल्याला करायची गरज नाही, त्यानंच चांगलं 160 पडता म्हणून, त्याच्यामुळे यादी करायची गरज नाही. 160 किती आहेत काका? 160. शाबास. मला एक विचारायचं आहे, तुमच्या घरी 160 जनावर आहेत, कल्पना करा, कल्पना नाही तर आहेतच म्हणताल. हा शाबास, कल्पना आहे, ही कल्पना आहे. 160 आमदार हात अशी कल्पना करा. आणि आपल्या घरी पाहुणे आलेत, आणि पाहुणे आल्यावर चहा करायला आपल्या घरी कब्बर बी दूध नाही, शेजाऱ्याच्या घरी मागायला जावं लागले. त्या जनावराला आपण काय म्हणतो? कोणते जनावर म्हणतो? दूध देना त्या जनावराला, दूध देना त्या जनावराला आपण कोणत्या जनावर म्हणतो? दुधाचे की वांजोटे? म्हणतो ना, शाबास. मग वांजोट्या जनावराला कुठं देतात तुमच्या इकडं? अवघडच आहे की. आता बापा म्हणलो एवढं नेत्यावर जीव लावलो आणि त्याला खाटकाला कसं देऊ? पण दादा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, हे सगळे 160 वांजोटे जनावर आहेत ना, शाबास. मग याला काय करावं? एक सांगतो तुम्हाला, आपल्याला कापायचं नाही. हा, कापायचं नाही. खाटकाला दिल्यावर काय पूजा करते काय ते? हा बघा, आपल्याला कापायचं नाही, आपल्याला काय करायचं आहे, यायला पेंडी टाकायची नाही, म्हणजे यायला सत्ता द्यायची नाही. कारण तुमची सत्ता जर आमच्या कामाची नसेल, तुम्ही आमच्या कामाचे नसाल, तर आम्ही ठरवलंय आमदार साहेब, खासदार साहेब, तुम्ही जर आमच्यासाठी बोलत नसाल तर तुमची जात वेगळी हाय आणि आमची जात वेगळी हाय. कारण तुमची जात श्रीमंत, धनवंत, गडगंज, मदमस्त, रानटी रानबोक्याची आहे, आणि आमची जात गरीब, उपेक्षित, कुजलेले, पिचलेले, सडलेले गरीब मराठ्यांची आहे. आणि म्हणून आता तुमचा आमचा काही संबंध नाही. हे तुकोबारायांनी या अभंगाच्या पहिल्या चरणात सांगितलं.
शूद्रवंशी जन्मलो.